पेट्रोलपंप परवानगीसाठी तीन लाख पन्नास हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी नगररचना सहाय्यकावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी गुन्हा दाखल केलाय. आरोपीचे नाव आहे विजय कुमार मधुकर हावशेट्टे, वय एकतीस वर्ष. या प्रकरणी एका छत्तीस वर्षीय व्यक्तीने एसीबीकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारदाराने बीसीपीएल कडे पेट्रोल पंप डीलरशिपसाठी अर्ज केला होता. संबंधित जमीन ही लालचंद लुंड या त्र्याहत्तर वर्षीय व्यक्तीच्या मालकीची असून वीस वर्षांच्या भाडेपट्ट्याने तक्रारदाराने ती घेतली होती. पेट्रोल पंप उभारणीसाठी लागणाऱ्या एन ए परवानगी व बांधकाम परवाना मिळवण्यासाठी दौंड नगर परिषदेकडे अर्ज दाखल करण्यात आला होता. लुंड हे वयोवृद्ध असल्याने तक्रारदार त्यांच्या वतीने अधिकृत प्रतिनिधी होते. तीन जानेवारी रोजी हावशेट्टे यांनी जागेची पाहणी करून टेंटेटिव्ह आणि फायनल लेआउटसह परवानगी प्रक्रिया सुरू केली. यावेळी त्यांनी सुरुवातीला चार लाखांची लाच मागितली आणि नंतर तडजोडीनंतर ती रक्कम तीन पूर्णांक पन्नास लाखांवर आली. या प्रकाराची माहिती तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिली. एसीबी अधिकाऱ्यांनी याची पडताळणी केली असता हावशेट्टे यांनी लाच मागितल्याचं पंचांसमोर स्पष्ट झालंय. तपासात हेही निष्पन्न झालंय की ही रक्कम स्वतःसाठी आणि तत्कालीन मुख्याधिकाऱ्यासाठी मागितली गेली होती. या प्रकारावर कारवाई करत दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही संपूर्ण कारवाई एसीबीचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे आणि अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दौंड नगर परिषदेमधील भ्रष्टाचारावर एसीबीचा कठोर बडगा करण्यात आलाय. The police news bureau, Daund.